काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेची देखभाल दुरुस्ती आणि अमृत योजनेवरील मुख्य लाईनवरील क्रॉस कनेक्शनचं काम सोमवारी आणि मंगळवारी करण्यात येणार आहे. त्यामुळं Kolhapur शहरातील ए, बी आणि ई वॉर्डातील पाणीपुरवठा 2 दिवस खंडित असेल. बुधवारी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. त्यामुळं नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय. Kolhapur शहराला काळम्मावाडी, बालिंगा आणि शिंगणापूर उपसा केंद्रातून पाणीपुरवठा केला जातो. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेची देखभाल दुरुस्ती आणि अमृत योजनेवरील मुख्य लाईनच्या क्रॉस कनेक्शनचं काम 10 आणि 11 मार्च रोजी केलं जाणार आहे. त्यामुळं ए, बी आणि ई वॉर्डाचा पाणीपुरवठा सलग 2 दिवस खंडित होणार आहे. शिवाय बुधवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. ए, बी वॉर्ड अंतर्गत Phulewadi ring road, Gajanan colony, Ayodhya colony, Abhiyanta colony, Bondrenagar, Shrikrishna colony, Dhangarwada, Nana Patil Nagar, BD colony, Rajopadhyay Nagar, Sane Guruji वसाहत, संपूर्ण राधानगरी रोड परिसर, हरिओम नगर, क्रशर चौक या भागाचा पाणीपुरवठा 2 दिवस बंद असेल. तर ई वॉर्ड अंतर्गत राजारामपुरी परिसर, Shahu mill colony, Vaibhav housing society, green park, Shantiniketan परिसर, रेव्हेन्यू कॉलनी, राजेंद्रनगर, उद्यमनगर, यादवनगर, पायमल वसाहत, अंबाई डिफेन्स, कावळा नाका, संपूर्ण कसबा बावडा, राजीव गांधी वसाहत, Ruikar colony, Kadamwadi, Jadhavwadi, Bapat camp, Tarabai park, Shahupuri, पाच बंगला परिसर या भागामध्ये 10 आणि 11 मार्च रोजी पाणी पुरवठा होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. बालिंगा योजनेतून सी आणि डी वॉर्डातील पाणीपुरवठा मात्र सुरू राहणार आहे.